मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना सर्वांना सरप्राईज देणार असते, पण तिने ते अजून सरप्राईज कुणाला सांगितलेलं नसतं. पण जेवण करण्यासाठी आता हॉलमध्ये आलेले असतात अर्जुन, अस्मिता आणि अश्विन. हे तिघेही घेतात आणि ते जोराजोरात वाजवू लागतात आणि म्हणतात की नक्की काय सरप्राईज आहे आम्हाला अगोदर सांगा, त्याशिवाय आम्ही जेवण करणार नाही. अर्जुन म्हणतो, मिसेस कल्पना प्रताप सुभेदार यांच्याकडे छान सरप्राईज आहे, त्यांनी आपल्याला ते सरप्राईज सांगितल्याशिवाय आपण जेवण करायचंच नाही. तर प्रताप देखील आता जोराजोरात ओरडू लागतो, काय सरप्राईज आहे ते अगोदर सांगा, नाही तर आम्ही जेवण करणारच नाही. आता सायली म्हणते, आई अहो काय सरप्राईज आहे, अहो सांगा की, कारण इकडे कान फुटायची वेळ आली पार. विमला देखील मोठ्या मोठ्याने बोलत असते. ते पाहून आता कल्पनाचा नाईलाज होतो. ती म्हणते, तुम्ही थांबा बरं सर्वजण अगोदर, असं म्हणून ती सर्वांना अगोदर शांत करते. अर्जुन सायलीच्या हातात एक तिकीट देते. त्यावेळी आता अर्जुन सायली विचारतात, हे कशासाठी? तर आता हे सरप्राईज फक्त तुमच्या दोघांसाठी असणार आहे आणि तुम्ही दोघे हनीमूनसाठी जाताय. आता हे ऐकताच अर्जुन सायलीच्या चेहऱ्याचा रंगच उडतो. दोघेही काय असं आश्चर्याने विचारत आता उभे राहतात. विचारतात, हे हनीमून वगैरे काय मध्येच? त्यावेळी आता कल्पना म्हणते, लग्न झाल्यापासून तुम्ही दोघीही कुठेही गेला नाहीत, त्यामुळे तुमच्यासाठी हनीमूनचं पॅकेज मी तुम्हाला दिलंय. दोघेही आता खूप टेन्शनमध्ये येतात. अस्मिता मात्र त्यांच्या रिॲक्शनकडेच पाहत असते. आता अस्मिताला लगेच डाऊट येईल या विचाराने अर्जुन हसतो आणि म्हणतो, काय फंटॅस्टिक आयडिया आहे मम्मा, मला खूप आवडली. त्यावेळी प्रताप विचारतो, कल्पना तुझं हे सरप्राईज होतं आणि हे आम्हाला सांगत होतीस का तू? तेव्हा कल्पना म्हणते, हो अहो या दोघांना एकमेकांसाठी असा वेळच मिळत नाही आणि प्रत्येक जोडप्याला त्यांचा त्यांचा असा वेळ हवा असतो ना, म्हणून म्हटलं की 2 दिवसांचं कुठेतरी त्यांच्यासाठी प्लॅनिंग करावं, हो की नाही अर्जुन? अर्जुन म्हणतो हो. तर आता सायली अर्जुनकडे पाहतच राहते. तर अर्जुन तिला स्माईल द्यायला सांगतो. स्मिता म्हणते, यांना घरात वेळ असतोच ना मम्मा, काय याची गरज होती? दोघांना अजिबात एकमेकांसाठी वेळच मिळत नाही. मी सायलीला नेहमी म्हणत असतो, ऑफिसमध्ये एवढा वर्कलोड असतो ना, माझ्या बायकोसोबत मला क्वालिटी टाईम स्पेंड करताच येत नाही, हो की नाही सायली? त्यावेळी सायली जरा रागातच अर्जुनकडे पाहते. त्यावेळी अश्विन म्हणतो, मम्मा तू हे खूप छान काम केलंस. अगं मनातल्या मनात ते दोघे तिकडे रिसॉर्टमध्ये सुद्धा पोहोचलेत. त्यावेळी अर्जुन सायली हसण्याचं नाटक करतात. मग अस्मिता तनतन करत रागातच म्हणते, मम्मा तू ना कधी कधी हद्दच करते. अगं यांच्या लग्नाला एवढे महिने झाले आहेत, आता कुठे हा हनीमून वगैरे? कल्पना अस्मिताला म्हणते, दरवेळी आनंदाच्या क्षणांमध्ये तुला मिठाचा खडा टाकायचाच असतो का? तू गप्प बस ना. त्यावेळी प्रताप विचारतो, तू पूर्णपणे नीट विचार केलाय ना? तेव्हा त्यात काय कसला विचार करायचा आहे? दोघांना मी फक्त फिरायला पाठवतीये.
त्यानंतर आता अश्विन अर्जुनला म्हणतो, दादा बॅग भरण्याच्या तयारीला लाग आणि काय काय भरायचं हे तुला माहीतच असेल. अर्जुन म्हणतो, हो माहीत आहे ना. सायली रागातच त्याच्याकडे पाहते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अश्विन तू ना कधी कधी गंमतच करतोस. प्रताप सर्वांना म्हणतो, अगोदर जेवण करून घ्या. तर आता दुसरीकडे प्रिया ही अण्णाला म्हणत असते की अण्णा सर, अहो रिलॅक्स राहा, मी तुमच्याबरोबर आहे, तुम्ही काळजी करू नका, करूयात आपण काहीतरी प्लॅन. बस तिच्या मोबाईलवर आता अस्मिताचा कॉल येतो. ती पटकन कॉल रिसीव्ह करते. तर आता सुभेदारांच्या घरात ब्रेकिंग न्यूज आहे, मला तुला ती अगोदर सांगायची, तू पटकन असशील तेथे नेहमीच्या जागेवर भेट, असं आता अस्मिता प्रियाला म्हणते. ते प्रिया आता फोन ठेवते आणि अण्णा व साक्षीला म्हणते की अर्जुनबद्दल काहीतरी ब्रेकिंग न्यूज आहे, मी पटकन येते, असं म्हणून ती तेथून जाते. तर अण्णा साक्षी एकमेकांकडे पाहतच राहतात. दुसरीकडे अर्जुन आणि सायली हे दोघेही रूममध्ये येतात. अर्जुन डोक्याला हात लावून बसलेला असतो. त्यावेळी सायली म्हणते, अजिबात त्या मधुचंद्रासाठी तिकडे येणार नाही. अर्जुन म्हणतो, आता इथे मधुभाऊंचं काय आले? सायली म्हणते, मी मधुभाऊंबद्दल नाही बोलत, आईंनी काय ठरवलंय ना हनीमूनसाठी, मी तिकडे नाही येणार. अर्जुन म्हणतो, नका ना येऊ, मी कुठे तुम्हाला फोर्स करतोय, पण आपल्याला काहीतरी करावं लागेल, काहीतरी उपाय शोधावा लागेल. सायली म्हणते, मी त्या प्रवासाला येणार नाही, तुम्हाला सांगितलं ना एकदा. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मलाही काही हौस नाही आहे, मग तुम्ही उपाय शोधा काहीतरी जेणेकरून ममाला अडवता येईल. त्यावेळी दोघेही आता विचार करू लागतात की कल्पनाला कसं आता सांगायचं की आम्हाला तिकडे जायचं नाही आहे, पण आता दोघांनाही काहीच आयडिया सुचत नसते. सायली म्हणते, प्लीज सर, अहो आपण खरे नवरा बायको नाही आहोत. अर्जुन म्हणतो, नाहीच आहोत ना, मग काहीतरी आपल्याला आयडिया करावी लागेल ना. सायली म्हणते, हो करावी लागेल. अर्जुन पुन्हा डोक्याला हात लावून बसतो. तर सायली त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे आता प्रिया आणि अस्मिता एकमेकींना भेटतात. त्यावेळी अस्मिता आता हनीमूनबद्दलचा सर्व प्लॅन हा प्रियाला सांगते. त्यावेळी प्रिया म्हणते, त्यांचा हा हनीमूनचा प्लॅन हा हाणून पाडायला हवा. अर्जुन सायली खरे नवरा बायको नाही आहेत, आपल्याला तर डाऊट आला होता, हे हनीमूनचं प्रकरण मध्येच काय, त्यावेळी माझ्या मम्माने हद्दच केली आहे असं अस्मिता म्हणते. काय करायचं असं प्रियाला विचारते. त्यावेळी प्रिया म्हणते, काहीही झालं तरी ते दोघे हनीमूनला जाता कामा नये, कारण आपण कित्येक वेळा शोधण्याचा प्रयत्न केला ते खरे नवरा बायको आहेत की नाही, परंतु नेहमीच ते रोमॅन्टिक झालेत. प्रिया म्हणते, आता मी बघ काय काय करते ते, अस्मिता तू फक्त मला डिटेल्स देते, कोणत्या ठिकाणी हनीमूनसाठी जाणार आहे, कोणत्या रिसॉर्टमध्ये राहणार आहेत ते. त्यावेळी अस्मिता आता ठीक आहे असं म्हणते. तर आता तन्वी किल्लेदार या सायलीला किती भारी पडते हे आता हनीमूनला गेल्यावर दिसेलच असं अस्मिता म्हणते. त्यावेळी मनातल्या मनात प्रिया विचार करते, बिंडोक, अगं तन्वी किल्लेदार नाही, आता तन्वी किल्लेदारला समजेल की प्रिया तिच्यापेक्षा किती वरचढ आहे आणि काय काय प्लॅन करू शकते ते, असं म्हणून ती गालातल्या गालात हसते. दुसरीकडे अर्जुन आणि सायली दोघेही आता हॉलमध्ये असतात. तेव्हा अर्जुन आता घरातील सर्वांना आवाज देतो.
त्यावेळी घरातील सर्वजण बाहेर येतात. अस्मिता म्हणते, काय रे, तुम्हाला झोप येत नाही की काय? अश्विन म्हणतो, त्यांना आता कशी झोप येणार, त्यांची झोप उडाली आहे आता. अर्जुनची आता खूप गंमत करत असतो. तेव्हा सर्वजण पाहतात तर समोर आईस्क्रीम असते. त्यावेळी तू आईस्क्रीम ट्रीट आम्हाला देतोस का असं अश्विन विचारतो. अर्जुन म्हणतो, हो, मी खूप खुश आहे ना म्हणून. त्यावेळी आता कल्पना म्हणते, हे बघ अर्जुन, तू जर आनंदाच्या भरात मला आईस्क्रीम ट्रीट देणार असेल तर वजन वाढण्याचं टेन्शन नाही, मी खाऊ शकते. अर्जुन म्हणतो, खा गं मम्मा, वाढू देत वजन, काही होत नाही त्याला. म्हणून तो आता सर्वांना अगोदर आईस्क्रीम खायला सांगतो. पण आता आईस्क्रीम खात असताना अर्जुन पटकन कल्पनाला म्हणतो, मम्मा अगं तू हे रिसॉर्टचं बुकिंग केलं ना ते मी पाहिले गं, पण मला जरा इश्यू वाटतोय, कारण दोघांना जर साईट सीनला जायचं असेल तर मग तिथून रिसॉर्ट खूप लांब पडते, काय करावं? मला असं वाटतंय मी हे रिसॉर्ट कॅन्सल करतो आणि दुसरं रिसॉर्ट बुक कर, मग मी व सायली दोघेही हनीमूनसाठी जातो, चालेल ना मम्मा? त्यावेळी कल्पना म्हणते, अजिबात नाही. अश्विन म्हणतो, तुम्हाला कुठे साईट सीनला जायचं आहे, तुम्ही दोघे रूमच्या बाहेर निघाल तर ना तिथून. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, गप्प बस रे अश्विन. त्यावेळी कल्पना म्हणते, मी जे प्लॅनिंग केलं आहे ना त्यामध्ये कोणताही चेंज नको, कारण ते रिसॉर्ट आहे ना तेथे तुला जगातील हवं ते फूड मिळणार आहे, कारण ते रिसॉर्ट कुणाचं आहे माहीत आहे का? तुझ्या डॅडाच्या मित्राचं, विश्वनाथ इनामदारांचं. त्यावेळी विशू काकाचं रिसॉर्ट आहे का असं अर्जुन आश्चर्याने विचारतो. तेव्हा कल्पना हो म्हणते. त्यावेळी प्रताप म्हणतो, तिथे तुला काहीही कमी पडणार नाही, सर्वजण तुझ्यावर लक्ष ठेवतील. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहतात, त्यांचा हा प्लॅन देखील फेल होतो. आता अस्मिता त्याच संधीचा फायदा घेते आणि म्हणते, अर्जुन अरे दाखव नक्की कोणतं हॉटेल आहे, तुम्ही कधी जाणार आहात, ठिकाण कोणतं आहे असं म्हणून ती तो बुकिंगचा पेपर हातात घेते आणि लगेच जरा बाजूला जाते. ती त्याचे फोटो काढत असते. तर आता तेथे चैतन्य येतो. चैतन्य आल्याबरोबर तो एकदम शांत बसतो. तेव्हा अर्जुन विचारतो, काय रे चैतन्य, तू एवढ्या रात्री आलास? तेव्हा सर्वजण त्याला विचारू लागतात. तो मात्र तोंडातून एक शब्द देखील काढायला तयार नसतो. अर्जुन विचारतो, अरे काय एवढ्या रात्री तू आलास, काही महत्त्वाचं काम आहे का? तेव्हा अर्जुन त्याला बोलायला सांगत असतो, पण चैतन्य बोलतसुद्धा नाही. त्यावेळी अर्जुन म्हणतो, अरे मेहताची केसचे हेअरिंग आहे म्हणून तू आला आहेस का? तेव्हा आता चैतन्य सारखा कल्पनाकडे पाहू लागतो. त्यावेळी कल्पना मात्र गालातल्या गालात हसत असते. तेव्हा चैतन्य काहीच बोलत नाही हे पाहून सायली देखील पुढे जाते आणि म्हणते, यांची महत्त्वाची मीटिंग असेल तर आपण हनीमून कॅन्सल करूयात ना. त्यावेळी तू अशी कारणं शोधू नकोस, कल्पना म्हणते. त्यावेळी कल्पना पुढे येत म्हणते की अर्जुन, अरे, हे सर्व ठरवण्याच्या अगोदर मी चैतन्याला एकदा कॉल केला होता आणि या आठवड्यात कोणत्या महत्त्वाच्या मीटिंग आहेत का, कोणती कोर्टामध्ये हेअरिंग आहे का, हे त्याला अगोदर मी विचारून घेतलं होतं. आता अर्जुन आणि सायलीचा नाईलाज होतो. ते दोघेही नुसते एकमेकांकडे पाहतात. तर चैतन्य म्हणतो, मावशी तुम्हाला हे सांगितलं नव्हतं की अर्जुन आणि सायलीला तू हनीमूनला पाठवणार आहेस. त्यावेळी मी जर हे सांगितलं असतं तर मग तू लगेच तुझ्या मित्राला सांगितलं असतं, माझं सरप्राईज स्पॉईल झालं असतं. कल्पना आता कुणाला काहीच बोलू देत नाही. त्यावेळी प्रताप म्हणतो, आता विषय बंद, कुणी काहीही बोलायचं नाही या विषयावर. तेव्हा आता अर्जुन सायलीला खूप टेन्शन येतं. अर्जुन रागातच चैतन्याकडे पाहत असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये गेल्यानंतर तेथे मोठा बेड असेल आणि सर्व सजवलेलं असेल, त्यावर तुम्ही दोघे आणि येताना गुड न्यूज घेऊन यायची. आता अस्मिता सायलीला म्हणते, त्यावेळी सायली खूप घाबरते. त्यानंतर अर्जुन सायलीसाठी खास शॉपिंग करून घेऊन येतो आणि म्हणतो की चल रूममध्ये, मी खूप छान अशी तुझ्यासाठी शॉपिंग केली आहे. त्यावेळी सायली नकोच म्हणते आणि कल्पनाला विचारते की आता आमचं हनीमूनचं बुकिंग केलं आहे, मग तुम्ही पण आमच्याबरोबर चला. तेव्हा रागातच अर्जुन तिच्याकडे पाहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.